आपण तोपर्यंत आपण आम्हाला वेळ द्यावा. आमचा फोर्स जर इथे राहिला तर त्या कारवाईला पुन्हा पुन्हा वेळ लागेल. आपण प्रेतावर पंचनामा करून पुढची जी प्रक्रिया आहे ती तत्काळ पूर्ण करावी अशी माझी आपल्याला विनंती आहे. धन्यवाद.
हॅलो, तुम्हाला बोललो होतो ना परवा ते पेमेंटचं. नाही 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 फक्त बाराशे. पहिले काय तुम्ही सहा सहाशे का आठशे काय ते बोललेले. त्याच्यावर काय भरले नंतर पाचशे कोणाकडे दिले? लिहिलेलं आहे, लिहिलेलं आहे का? काय नाव आहे म्हणले? नाव काय म्हणले पूर्ण?
तर ह्या ठिकाणी आपण बघू शकता खूप अ, गर्दी जमा झालेली आहे आणि आतापर्यंत वरून अ, सरकारी आदेश काही आलेला नाही, त्यामुळे <clears throat> आणखीनही रास्ता रोको सुरूच आहे. असंख्य अशा म महिलांची साथ आहे, त्याबरोबरच तरुण काही सोबत आहेत. आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठे तुम्ही ह्या बघू शकता, ह्या ब्लू कलरच्या साडीमध्ये ह्या सरपंचाच्या पत्नी आहेत, ज्या रस्त्याच्या कडेला बसून आहेत. आपल्या पतीसाठी न्याय मागण्यासाठी त्या रस्त्यावरती उतरलेल्या आहेत. त्यांच्यासोबत सर्व महिला, गावकरी आणि आजूबाजूच्या परिसरातील त्यांना मानणारा आणि त्यांना चाहणारा वर्ग हा तेवढ्याच संख्येने जमा झालेला आहे.
खूप हळहळ व्यक्त केली जात आहे या व्यक्तीकडून, कारण गोरगरिबांचा एक खूप मोठा आधार होता आणि एक तरुणांचा एक ताईत होता गळ्यातील हे सरपंच. तर आपण बघू शकता ह्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी जमा झालेली आहे, कारण असा सरपंच पुन्हा होणे नाही.
विनंती करतो की आपण त्यांच्या संकट काही बोलू नका. सगळ्यांनी कृपा करून खाली बसून घ्या. विनाकारण काय होईल, शब्द ना शब्द वाढत जाईल. काही बोलू नका त्यांच्या संकट. आपली एकच मागणी, ज्या मागण्या येतात आपण त्यांना सांगितल्यात, आपल्या मागण्या मान्य झाल्या की आपण उठून जाणार आहे. कृपा करून प्रशासनासंगत काही आर्ग्युमेंट करू नका. त्यांना त्यांचं काम करू द्या, आपण आपलं शांत बसायचं काम करा फक्त. बसा बरं खाली, प्लीज सगळेजण खाली बसा. कृपा करून सर्वांना विनंती, खाली बसून घ्या. एवढी मोठी घटना घडून जर ती एस पीला किंवा